Beed लोकसभेमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झालेला आहे आणि या निवडणुकीमध्ये ज्यांनी महायुतीला सोडून महाविकास आघाडीची अ, प- पाठिंबा दिला होता असे Suresh Navale, प्राध्यापक Suresh Navale आपल्यासोबत आहेत. अण्णा, मला सांगा, पंकजा मुंडे यांचा पराभव झालेला आहे, काय कारण आहे? तुम्ही देखील महायुतीला सोडलं होतं.
मी प्रथम बजरंग सोनवणे बाप्पा यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या वैधानिक आणि विधायक कार्यासाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. ताईंचा पराभव का झाला ह्याला असंख्य कारणं आहेत आणि प्रमुख कारण ताईच आहेत. ताई, त्यांचा अहंकार, त्यांचा मीपणा हा त्यांच्या पराभवाला प्रामुख्यानं कारणीभूत ठरलेला आहे. Beed जिल्ह्यामध्ये कधीही सर्वसामान्य जनतेनं जातीवाद केलेला नाही. या निवडणुकीमध्ये प्रचंड जातीवाद जर कोणी केला असेल तर तो या जिल्ह्याचे सुपुत्र आणि सुपुत्री बहीण भावांनी केलेला आहे. एकीकडं सांगायचं की जातीवाद करू नका आणि दुसरीकडं जातीवादासाठी लोकांना प्रेरित करायचं, त्याच्या क्लिप पण ध्वनिफिती ह्या बाहेर आलेल्या आहेत आणि पत्रकार परिषदेमध्ये आदरणीय ताई यांची ध्वनिफीत मी पत्रकारांना ऐकवलेली आहे गेवराईच्या पत्रकार परिषदेमध्ये. त्यामुळे जातीअंताची लढाई लढली पाहिजे, जातीवाद हा संपला पाहिजे आणि त्यासाठी प्रामाणिकपणे जर प्रयत्न कोणी केले असतील तर ते मी केले, महाआघाडीच्या कार्यकर्त्यांनी केले, बजरंग सोनवणे यांनी केले आणि सर्वसामान्य या जिल्ह्यातील ख्रिश्चन, या जिल्ह्यातील बौद्ध, या जिल्ह्यातील मुस्लिम, या जिल्ह्यातील हिंदू, या जिल्ह्यातील ओ बी सी या सर्वांनी मिळून केलेले आहेत. फक्त जातीवाद करू नका. अरे करू नका म्हणजे काय करू नका? मग तुम्हाला मतदान पडलं की जातीवाद नाही आहे, तुम्हाला मतदान नाही पडलं हे जातीवाद करू नका, जातीवाद करू नका. अहो जरा Beed जिल्ह्यातली एकदा पत्रकार परिषदेमध्ये आपण लिस्ट घेऊन बसूया गावाची आणि मग जातीवाद कोणी केला आहे हे सिद्ध करून दाखवतो मी. ताईंना माझं आवाहन आहे, या आपण पत्रकार परिषदेमध्ये बसूया आणि कोणी जातीवाद केला हे सिद्ध करूया. काय आम्ही जर जातीवाद केला असेल आणि ते जर सिद्ध झालं तर आम्ही दिलगिरी व्यक्त करू, परंतु असं घडलेलं नाही आहे. या Beed जिल्ह्यानं असंख्य अनेक वेळेस अत्यंत अल्पसंख्याक असणारे कॉम्रेड बुरांडे यांना लोकसभेमध्ये पाठवलं. पाथर्डीचे स्वर्गीय ऊसतोड मजुरांचे नेते बबनराव ढाकणे साहेब यांना लोकसभेमध्ये पाठवलं. स्वर्गीय मुंडे साहेबांना दोन वेळेस पाठवलं. यांच्याच भगिनी प्रीतमताई मुंडे यांना दोन वेळेस लोकसभेमध्ये पाठवलं. आता त्या ठिकाणी मराठ्यांच्या गावामध्ये साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर टक्के मतदान हे प्रीतमताईला पडलेलं आहे. मुंडे साहेबांना तर ऐंशी पंच्याऐंशी टक्के पडलेले आहे. कधी जातीवाद केला? आणि Beed जिल्ह्यातील बहुजनांनी कधीही जातीवाद केला नाही. या निवडणुकीमध्ये जातीवाद जर कोणी केला असेल तर या जिल्ह्यातले उमेदवार आणि त्यांचे भाऊ या दोघांनी मिळून जातीवाद केला. हा Beed जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय लांछनास्पद आहे.
अण्णा, मला सांगा, ज्या मुद्द्याला धरून तुम्ही पक्ष सोडला, शिवसेना शिंदेगट सोडला, तेच मुद्दे प्रामुख्याने आज राज्यामध्ये चर्चेले जात आहेत.
हां,
काय एकंदरीत कसं बघताय?
मी तेच सांगत होतो ना माननीय मुख्यमंत्र्यांना की तुम्ही तुमच्यासोबत आलेल्या लोकांना तिकीटं द्या, त्यांची तिकीटं नाकारू नका, त्यांना उमेदवारी दिली पाहिजे. त्यांनी सर्वस्व राजकीय अर्पण केलेलं आहे आणि तुमच्यासोबत आलेले आहेत. म्हणजे जीवाचा जोहार करणं ज्याला म्हणतात तो करून ते लोक आलेले आहेत आणि त्यांना मुख्यमंत्री तिकीट देत नाहीत का?
हो.
तर भारतीय जनता पार्टीचा दबाव आहे, भारतीय जनता पार्टीचे आय बीचे रिपोर्ट आहेत, भारतीय जनता पार्टीने सर्वे केलेले आहेत, त्या सर्वेमध्ये हे नकारात्मक सर्वे आहेत. आज मी जी भूमिका मांडून बाहेर पडलो तीच भूमिका आमचे मित्र संजय शिरसाट जे की आता प्रवक्ते आहेत शिवसेना शिंदे गटाचे, ते मांडतायत. म्हणजे मी मांडलेली भूमिका योग्य होती हे त्यावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे.
अ, Maharashtra मध्ये जो काही पराभव झाला किंवा ज्या सीट्स कमी आले त्याची पूर्ण जबाबदारी फडणवीसांनी घेतलेली आहे. त्यांनी म्हणलेले की मला संघटीय कामासाठी मुक्त केलं पाहिजे. कसं बघ?
ते भारतीय जनता पार्टीची स्क्रिप्ट आहे, भारतीय जनता पार्टीची पटकथा आहे. देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वतःचं ते मत नाही आहे. भारतीय जनता पार्टीने जी पटकथा लिहिलेली आहे त्याबर हुकूम माननीय देवेंद्रजी चालतायत. आणि भारतीय जनता पार्टीची त्या पाठीमागची भूमिका अशी आहे की Maharashtra तील मतदारांनी भविष्यामध्ये आपल्याला कौल द्यावा. या निवडणुकीमध्ये जे आपण करू शकलो नाहीत ते पुढल्या निवडणुकीमध्ये व्हावं, मतदारांनी कौल देऊन पुन्हा आपली सत्ता Maharashtra मध्ये आणता यावी म्हणून केलेला हा दांभिकपणा आहे, हे ढोंग आहे आणि या ढोंगाला बळी पडणार नाही.
बरं,
Maharashtra तील जनता अतिशय सुज्ञ आहे.
आता विधानसभेची निवडणूक लागणार आहे. आता हेच जे वातावरण आहे ते पुढे बी असंच राहील का, ह्याच्यामध्ये काही बदल होईल असं बघ?
Maharashtra मध्ये बदल हा अटळ आहे, परिवर्तन होणार आहे.
परिवर्तन करण्याचा संकल्प Maharashtra तील जनतेने सोडलेला आहे आणि एकदा Maharashtra तील मतदार आणि जनतेनं संकल्प सोडला की भारतीय जनता पार्टी असो किंवा शिंदेसाहेबांची शिवसेना ही प्रतिवाद करू शकत नाही, त्याला बांध घालू शकत नाही. हे एकदा धरण फुटलेलं आहे आणि ह्या धरणामध्ये फुटलेल्या प्रवाहात भारतीय जनता पार्टी आणि शिंदेंची शिवसेना वाहून जाणार आहे.
बघू शकतो आपण, हे प्राध्यापक Suresh Navale होते की ज्यांनी अ, शिंदेगट शिवसेना सोडून महाविकास आघाडीला समर्थन या ठिकाणी दिलं होतं आणि त्याच त्यांनी ज्यांना समर्थन दिलं होतं असे बजरंग सोनवणे देखील अ, त- निसटत्या का होईना मतांनी जे आहे ते विजयी झाले आहेत. त्यामुळं येत्या काळात देखील Maharashtra मध्ये परिवर्तन अटळ असल्याचं प्राध्यापक Suresh Navale यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. उद्धव मोरे, Jai Maharashtra, Beed.